हाय फ्रेंड्स, तर आज आपण आपल्या हँडसाठी, आपल्या चेस्टसाठी, आपल्या टम्मीवरची आणि आपल्या थाईजवरची आणि आपल्या साईटून जी काही चरबी सुटलेली आहे ना फ्रेंड्स, जो काही फॅट आहे तो आपण आज कमी करण्यासाठी काही आपण तीन एक्सरसाइज पाहणार आहोत. तुम्ही नक्की करून पहा, बघा तुम्हाला खूप छान प्रकारे रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत त्या. तर फ्रेंड्स, आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती घ्यायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत आपल्याला खाली आपल्या पायांना हात टच करायचा आहे, पुन्हा वरती यायचं आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा खाली, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. One, two, three, four, five, six, दोन्ही हात आपल्याला वरती स्ट्रेच करायचे आहे. Seven, eight, nine, ten, relax. असं फ्रेंड्स तुम्हाला थर्टी थर्टी असे करून तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत फ्रेंड्स. एक सेट मारून झाला की रिलॅक्स करा, पुन्हा दुसरा सेट मारा. बघा फ्रेंड्स, जो काही तुमचा पोट खाली लटकतंय ना ते लवकरात लवकर कमी होईल. तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या हातांवरचा आणि तुमच्या चेस्टवरचा फॅट सुद्धा लवकरात लवकर कमी होईल. तर फ्रेंड्स, नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला दोन्ही पाय आपल्याला तसेच ओपन ठेवायचे आहेत. फ्रेंड्स, आपल्याला खाली मॅटला दोन्ही हात आपण टच करणार आहोत आणि आपला उजवा हात आपल्याला वरती उचलायचा आहे, आपल्या हाताकडे बघायचा आहे, पुन्हा खाली, पुन्हा डावा हात वरती. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट, फ्रेंड्स या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल पण प्रॅक्टिस करा, नक्की जमेल. तर फ्रेंड्स, आपल्याला दोन्ही लेग्समध्ये म्हणजे आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं अंतर घ्यायचं आहे, आपले हात समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला उजवा पाय पाठीमागे आपल्याला क्रॉस घ्यायचा आहे. आपले दोन्ही हात आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत. असं आपण अल्टरनेट करणार आहोत. One, two, three, Four, five, six, seven, eight, nine. त्यानंतर फ्रेंड्स स्पीड आपल्याला वाढवायची आहे. सुरुवातीला स्लो स्लो करा, नंतर स्पीड आपण वाढवणार आहोत. आपल्याला फास्ट करायचं आहे, जेवढं जमेल तेवढं फास्ट करण्याचा प्रयत्न करा. पाठीमागे आपल्याला पाय क्रॉस आपल्याला वरती घ्यायचा आहे, दोन्ही हात पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत अँड रिलॅक्स. फ्रेंड्स त्याचे सुद्धा तीन सेट मारा, थर्टी थर्टी असे काउंट करून बघा फ्रेंड्स, नक्की फरक दिसेल. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर फ्रेंड्स भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.